खासदार संजय काका पाटील व आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या प्रयत्नाने मौजे निंबवडे येथे जनसुविधामधून मंजूर झालेल्या चार लाख रुपये सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे उद्घाटन माननीय सभापती ब्रह्मानंद पडळकर, माननीय सभापती जयवंत भाऊ सरगर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी सरपंच, उपसरपंच व माननीय सरपंच व माननीय उपसरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य व ग्रामस्थ यांचे उपस्थिती होते. हॉटेल साम्राज्य, family restaurant, A C, non A C lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये एक हजारच्या बिलावर दहा टक्के डिस्काउंट. पत्ता: पेट्रोल पंपापासून दोनशे मीटर अंतरावर, भिवघाट, तासगाव रोड, भिवघाट. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी पस्तीस सत्तावीस सत्त्याण्णव, पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडोतीस अठरा त्रेपन्न, सत्त्याण्णव तीस तेहतीस अठ्ठेचाळीस त्रेचाळीस.